अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा येथे बनावट दारू कारखाना पोलिसांनी केला उद्ध्वस्त. परप्रांतीय आरोपींसह एका महिलेला अटक, अंदाजे एकतीस लाखांचा मुद्देमाल जप्त. अक्कलकुवा पोलिसांनी मोरंबा गावात गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकत बनावट दारू निर्मिती करणारा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत बनावट दारू तयार करण्याचं साहित्य, तयार दारू तसेच दोन वाहने मिळून एकूण तीस लाख चौसष्ट हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रीना पाडवी, राहा मोरंबा, तालुका अक्कलकुवा ही आपल्या घराजवळील गोडाऊनमध्ये काही इसमांच्या मदतीने बनावट व भेसळयुक्त दारू तयार करून तिची चोरटी विक्री करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक सारंग नलवकार यांनी ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली अकरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी पथकासह त्या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी रीना पाडवीसह खालील पाच आरोपींना अटक करण्यात आली. विकास सिंग हरिहर सिंग, मदनलाल बसंतलाल वर्मा, राजेश रामकरण जयस्वाल, परमानंद रामचंद्र रॉय, इंद्राज संतोष सरोज. कारखान्यातून दारू तयार करण्याचं साहित्य, रासायनिक पदार्थ, प्लॅस्टिकच्या बाटल्या, बूच, bottling machine, labels, alcohol meter तसेच एक पिकअप एम एच त्रेचाळीस बी जी शून्य एक सत्तावन्न आणि एक क्रेटा यू पी बत्तीस एन वाय अडतीस अडतीस अशी दोन वाहने जप्त करण्यात आली. सदर प्रकरणी रीना पडवी व तिच्या साथीदारांविरुद्ध बीएनएस कलम एकशे त्रेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर तसेच महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट अ सहा क फ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सारंग नलवकार व त्यांच्या पथकांनी केली. इतक्या मोठ्या प्रमाणात अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा येथे बनावट दारू कारखाना सुरू असताना प्रशासन अनभिज्ञ कसे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सदर पथकात पोलीस निरीक्षक भाऊसाहेब भगत, अंमलदार महेंद्र जाधव तसेच शैलेश गावित, नरेंद्र सोनावणे, जयसिंग बसावे, सुनील पवार, रितेश बेलेकर, भरत भोये, छोटूलाल पावरा, विकास शेलार, राजू मोरे यांचा समावेश होता. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सारंग नलवकार करीत आहेत.
काल दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी एक अ, गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस स्टेशन अक्कलकुवा हद्दीतील एक मोरंबा म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये ए, एक महिला ही तिच्या घराच्या पाठीमागं गोडाऊनमध्ये अ, बनावट दारू तयार करून त्या ठिकाणी अ, विक्री करत आहेत. मिळालेल्या माहितीबाबत आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री ए, आशित कांबळे साहेब आणि आमचे उपविभागीय अधिकारी श्री सुभाष भोये सर यांना घटनेची माहिती दिली आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही सदरच्या ठिकाणी जाऊन छापा टाकला. छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला पाच आरोपी हे बनावट दारू तयार करताना त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आम्हाला आणि त्यांच्याकडून जवळपास बनावट दारू तयार करण्याचे जे साहित्य आहे त्याच्यामध्ये लेबलिंग आहे, बॉटलिंग आहे, अनेक प्रकारचे काही केमिकल आहेत, काही साहित्य आहे, इतर काही साहित्य आहेत, ते मशीन आहे, ते बॉटलिंग करण्याची मशीन आहे, असे साहित्य एकूण तीस लाख सहाशे हजार सहाशे रुपयाचा माल त्या ठिकाणी आम्हाला मिळून आलेला आहे. आरोपींना आम्ही पकडून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. याच्यातील मुख्य जी आरोपी आहे रीना पाडवी, की ज्या रीना पाडवी हे घटनास्थळावरून फरार फरार आहेत, त्यांचा आम्ही आता शोध घेऊन त्यांना गुन्ह्यामध्ये अटक करणार आहोत. आरोपींना अटक केली असून आरोपीला विद्यमान न्यायालयासमोर हजर करून पाच दिवसाची कस्टडी त्या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे आणि या तपासादरम्यान आणखी काही या गुन्ह्यातील काही आरोपी आहेत का आणि हा जो माल आहे, बनावट तयार केलेला माल जो आहे त्या ठिकाणी कुठं विक्रीला जात होता आणि त्या ठिकाणी आणखी काही लोक त्या ठिकाणी त्या गुन्ह्यामध्ये समाविष्ट आहेत का त्याबाबत माहिती घेणार आहोत आणि पुढील कारवाई करत आहोत.